नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी नुसत्या वासानेच खाऊशी वाटणारी अशी झणझणीत चमचमीत अशी मेथीची एक नवीन पद्धतीची भाजी बनवत आहोत. ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्हाला यापुढे चिकन मटन सुद्धा अगदी फिक्कं वाटेल. नाक मुरडणारे सुद्धा या भाजीसोबत दोन ते तीन चपात्या आरामशीर खातील. चला तर मग रेसिपी नेहमीप्रमाणे सोपी आहे, लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी एक मोठं बाउल घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेली मेथी ॲड करायची आहे. मेथी चिरून घेण्या अगोदर या मेथीला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून त्यानंतर तिला पूर्णपणे व्यवस्थित कोरडं करून त्यानंतरच तिला बारीक असं कापून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण या ठिकाणी ही मेथी अगदी बारीक अशी कापून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये एक वाटी मेथी ॲड केलेली आहे. त्यासाठी आपल्याला यामध्ये त्याच वाटीच्या मापाने बरोबर अर्धा वाटी गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये दोन चमचे बाजरीचं पीठ ॲड करून घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ ॲड करून झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे बेसन पीठ ॲड करायचं आहे. यामध्ये तुम्ही अजून ज्वारीचं, तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. तर आता आपण हे तीन पीठ यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून यामध्ये ॲड करायचा आहे. यामुळे या भाजीला अजून छान अशी टेस्ट येते. आता त्यानंतर आपल्याला त्याच वाटीच्या मापाने यामध्ये अर्धा वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. कोथिंबीरचं प्रमाण या भाजीमध्ये थोडंसं जास्त वापरायचं आहे, त्यामुळे ही भाजी अजूनच चवीला छान लागते. कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर आता आपल्याला हातावरती अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे आणि हा ओवा हातावरती व्यवस्थित असा क्रश करून यामध्ये ॲड करायचा आहे. यामुळे या ओव्याचा पूर्ण फ्लेवर यामध्ये व्यवस्थित उतरतो. आता ओवा ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा हिंग ॲड करायचा आहे. हिंग ॲड करून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये छोटा पाव चमचा हळद पावडर ॲड करायची आहे. यामुळे याला रंग छान येतो. त्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा लाल तिखट ॲड करून घेऊया. या ठिकाणी तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. आता आपण यामध्ये छोटा पाव चमचा भाजून बारीक केलेली धणेपूड ॲड केलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे. तुमच्याकडे जो कोणताही गरम मसाला असेल तो तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करण्या अगोदर हे सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता आपण याला व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा तेल ॲड करून घ्यायचं आहे. आपल्याला या मेथीचे भजे बनवायचे आहे, तर ते भजे छान असे आतमधून सॉफ्ट होण्यासाठी आपण यामध्ये तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल या ठिकाणी जास्त सुद्धा ॲड करायचं नाही. आता तेल सुद्धा आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे.
आपण जसं भज्याचं पीठ भिजवतो ना, तर त्यापेक्षा थोडंसं घट्ट हे पीठ आपल्याला या ठिकाणी भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण हे पीठ भज्याच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसर भिजवून घेतलेलं आहे. आता पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपण लगेच याचे भजे बनवून घेऊया. तर त्यासाठी मी कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झालं की लगेच आपल्याला यामध्ये बनवून घेतलेल्या पिठाचे भजे तळायला सोडायचे आहेत. तर हे भजे तळायला सोडत असताना थोड्या थोड्या अंतरावरती तळायला सोडायचे आहे. कढाईमध्ये जेवढे बसतील तेवढेच भजे तळायला सोडायचे आहे, जास्त अजिबात तळायला सोडायचे नाही, नाहीतर ते एकमेकांना चिटकतात. तर हे भजे बनवत असताना आपल्याला यांना मध्यम आकारामध्येच बनवून घ्यायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण यांना ग्रेव्हीमध्ये सोडतो तर त्यांचा आकार अजून थोडासा वाढतो. तर आता आपण याला मिनिटभर हात लावायचा नाही. मिनिटभरानंतर आपल्याला याला दुसऱ्या बाजूने करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे भजे सर्व बाजूने व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. तर हे भजे तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. हाय किंवा लो फ्लेमवरती हे भजे अजिबात तळायचे नाहीत. तर आता आपण यांना मीडियम फ्लेमवरती तीन ते चार मिनिटं व्यवस्थित असं तळून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान असे आपले हे मेथीचे भजे या ठिकाणी बनलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता अगदी कमी तेलकट हे मेथीचे भजे बनलेले आहेत. आता आपण यांना लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच प्रकारे उरलेल्या सर्व पिठाचे भजे बनवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्व पिठाचे भजे बनवून घेतलेले आहेत. हे भजे वरून अगदी छान असे कुरकुरीत आणि आतमधून अगदी सॉफ्ट बनलेले आहेत. आता भजे तळून झाल्यानंतर आपल्याला याच तेलामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ असे कट करून यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला या कांद्याला हाय फ्लेमवरती सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. आपण नेहमी मसाल्यासाठी कांदा खोबरं हे तव्यावरती थोडंसं तेल टाकून भाजून घेत असतो, पण नेहमीपेक्षा वेगळं तुम्ही या पद्धतीने हा जो कांदा आणि खोबरं आहे ते तेलामध्ये अशा प्रकारे तळून एकदा ही भाजी बनवून बघा, तुम्हाला याची टेस्ट अगदी छान लागेल. तर आता आपण हा जो कांदा आहे याला हाय फ्लेमवरती तीन ते चार मिनिटं व्यवस्थित असं तळून घेतलेला आहे आणि तीन ते चार मिनिटांमध्येच या ठिकाणी तुम्ही बघू शकता कांद्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण याला लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता कांदा छान असा सोनेरी रंगावरती आपण तळून घेतलेला आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला या तेलामध्ये दोन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. तर खोबरं तळत असताना आपल्याला याला लो फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे, कारण खोबऱ्याला लगेच सोनेरी रंग यायला सुरुवात होते. त्यामुळे आपण याला लो फ्लेमवरती व्यवस्थित असं दोन ते तीन मिनिटं खरपूस असं तळून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता खोबऱ्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण खोबरं सुद्धा लगेचच प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर या ठिकाणी आपलं कांदा आणि खोबरं व्यवस्थित असं तळून झालेलं आहे आणि आपण याला पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतर एका मिक्सर जारमध्ये याला ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या भाजीसाठीचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण एका मिक्सर जारमध्ये तळून घेतलेलं खोबरं आणि कांदा ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये चार हिरव्या मिरच्या ॲड करून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्यायचं आहे. त्यानंतर नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर एक मूठभर अशी कोथिंबीर आपण यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आता आपल्याला याला थोडंसं पाणी घालून मिक्सरला याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आपण याला मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असं आपलं या भाजीसाठीचं वाटण बनवून तयार आहे. आता वाटण बनवून झालं की लगेच भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आपण ज्या कढाईमध्ये कांदा खोबरं तळून घेतलेलं होतं त्यामधलं थोडंसं तेल आपण कमी करून घेतलेलं आहे आणि कढाईमध्ये दोन चमचे तेल ठेवलेलं आहे. आता तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आहे. जिरे व्यवस्थित फुलले की त्यानंतर आपण यामध्ये छोटा पाव चमचा हिंग ॲड करून घेऊया. त्याचबरोबर छोटा पाव चमचा आपल्याला यामध्ये हळद पावडर ॲड करायची आहे. आता आपण याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. हळद पावडरमुळे भाजीला रंग छान येतो. आता त्यानंतर आपण बनवून घेतलेलं सर्व वाटण आपल्याला या तेलामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. वाटण ॲड करून झाल्यानंतर आपल्याला या वाटणाला लो फ्लेमवरती तीन ते चार मिनिटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर आता आपण यामध्ये वाटण ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण याला लो फ्लेमवरती तीन ते चार मिनिटं व्यवस्थित असं परतून घेऊया. अशा प्रकारे तीन ते चार मिनिटं वाटण लो फ्लेमवरती परतून घेतलं की हे छान असं परतलं जातं आणि यामधला जो काही कच्चेपणा राहिलेला असेल तो पूर्णपणे निघून जातो. वाटण व्यवस्थित परतलेलं आहे. आता आपण यामध्ये काही मसाले ॲड करून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण यामध्ये छोटा पाव चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड ॲड केलेली आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला ॲड करून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा यामध्ये लाल तिखट ॲड केलेला आहे. आपण वाटणामध्ये सुद्धा हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व मसाले या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स केलेले आहे आणि याला दोन ते तीन मिनिटं लो फ्लेमवरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटं लो फ्लेमवरती परतून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण जे मेथीचे भजे बनवून घेतलेले होते ते सर्व आपल्याला या वाटणामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे मेथीचे भजे या मसाल्यामध्ये अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. यांना आपल्याला हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे लगेच तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण याला अगदी हलक्या हाताने यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे.
आणि आपण याला एक मिनिटभर या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण या भाजीसाठीचं वाटण बनवून घेतलेलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी घालून ते पाणी आपण या भाजीमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. म्हणजे त्या मिक्सरच्या भांड्याला काही वाटण शिल्लक राहिलेलं असेल तर ते सुद्धा पूर्णपणे या भाजीमध्ये वापरता येईल. तर आपण यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर या भाजीची ग्रेव्ही तुम्हाला घट्ट पातळ कशी हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये आपण जे मेथीचे भजे टाकलेले आहेत त्यामुळे या भाजीला घट्टसरपणा येतो. ज्यावेळेस ही भाजी उकळून तयार होते त्यामुळे या भाजीला या भज्यांमुळे घट्टसरपणा येतो. त्यामुळे मी यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर आता पाणी ॲड करून झाल्यानंतर आपण यावरती एक झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि या भाजीला लो फ्लेमवरती पाच ते सहा मिनिटं व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. तर पाच ते सहा मिनिटं लो फ्लेमवरती उकळल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला तर्री छान आलेली आहे आणि हे भजे त्यांच्या आधीच्या आकारापेक्षा यांचा आकार थोडासा मोठा झालेला आहे आणि बघू शकता भाजीला थोडासा दाटसरपणा सुद्धा आलेला आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपली ही छान अशी मेथीची नवीन पद्धतीची भाजी बनवून तयार आहे. बनवायलाही अगदी सोपी आहे आणि खायला तर अगदी भन्नाट लागते. तर आता आपण सर्वात शेवटी गॅस बंद करून यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे आणि या कोथिंबीरला या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा भाजीला तर्री छान आलेली आहे आणि दाटसरपणा सुद्धा आलेला आहे. या भाजीला तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. चला तर मग चटपटीत चवीची मेथीची ही नवीन पद्धतीची भाजी गरमागरम लगेच सर्व करून घेऊया. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही यापुढे चिकन मटन खायचं सुद्धा विसरून जाल, एवढ्या भन्नाट चवीची ही भाजी लागते. चला तर मग अशाच पारंपरिक व नवनवीन रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.